मणका व हाडांचे विकार, संधिवात, डायबिटीज, पॅरालिसिस, स्त्रीरोग, रोगप्रतिकारक क्षमता अशा गंभीर व दुर्धर आजारावर गुणकारी वरदान. समृध्दी आयुर्वेदा, निरोगी आरोग्यासह सर्व आजारांचा समूळ नाश. I S O व जी एम पी सर्टिफाईड, आयुष अप्रुव्हलसह डब्ल्यू एच ओ मान्यताप्राप्त.
तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण ओम निसर्ग उपचार व योगा सेंटर येथे. ते इथे ना सर्व प्रकारच्या आजारांवरती ना उपचार केला जातो. तर तुम्ही माणसांना आजार कसले तर सांधेवात, आमवात, कंबरदुखे, गुडघेदुखी, इतर वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांवरती ना इथे तपासणी होते आणि ती पण योग्य प्रकारे.
या ठिकाणी ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर थेरपी, मसाज केली जाते.
तर मित्रांनो, तुमचा आजार नव्याण्णव टक्के बरा होईल याची खात्री ना स्वतः डॉक्टर घेत असतात. तर तुम्ही ना आवश्यक एकदा भेट द्या. नंतर आहे ना आम्ही गेलो आईसाहेब आयुर्वेदिक औषधालयामध्ये. तर सांधेवात, आमवात, कंबरदुखी हे सर्व आजारांवरती ना आयुर्वेदिक औषधालय ना इथं उपलब्ध असतं बरं का. तर मित्रांनो, इथे तुमच्या आजारावरती तुम्हाला खात्रीशीर औषधं मिळतील. तर मित्रांनो, सांधेदुखीसाठी ऑर्थरोमा पेन ऑइल, शरीरातली सूज आणि कठीणपणासाठी अर्थरोमा बाम, तसेच अर्थरोमा सिरप, शरीरातली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी युरिनल पॉवर गोल्ड,
महिलांच्या आजारासाठी उपयुक्त प्रोडक्ट पिकोनिल टॅबलेट, लिओ सिरप पित्ताचे खडे विरघळवण्याचं काम करतं.
मित्रांनो, खाली स्क्रीनवर दिल्याप्रमाणे इथे नवीन नवीन ऑफर्स चालू आहेत.
आईसाहेब आयुर्वेदिक औषधालय, बाजारपेठ कोतुळ, विठ्ठल रुक्मिणी मंदिरा शेजारी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तर लवकरच भेट द्या आणि आपल्या पेजला ना फॉलो करून घ्या.